गोल्डन दादांच्या डोक्यात दुसरं दुसरी गोष्ट आलेली आहे. दोघींची इन्स्टा I D टाका, मी करत म्हणत आहे. त्याच्यानंतर कुठे गेलं, ॲडव्होकेट दादा म्हणतायत महर्षी नगरमध्ये माझा भाऊ आहे राहायला. हां, आणि प्रीतीताई सांगा ना असं म्हणत आहे. आसमा दिदी म्हणत आहेत मी मी जास्त कमेंट करत नाही, जाते मी, बाय. हां, नाही आसमा दिदी बोल की. आणि काय झोप नाही का? ओके. तेजस काय वायडा, तेजस वायडा आलेले आहेत आणि म्हणत आहे ओय ताई झोप नाही का? नाही दादा झोप. तुम्ही कुठून जॉईन झाले ते पण सांगा बरं. तेजस दादा, माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये तुमचं स्वागत आहे. छान छान कमेंट्स करा आणि छोट्या छोट्या कमेंट्स करा बरं. लाईव्हला प्रत्येकाने लाईक करा बरं. नवीन लोकांचं, नवीन एवढे लोक बोलत आहे, प्रत्येकाने चेक करा बरं लाईव्हला कोणी लाईक नाही केलं ते बरं. त्याच्यानंतर ॲडव्होकेट दादा म्हणताय, कुठं गेलं, प्रीतीताई म्हणताय वाशिम. त्याच्यानंतर ॲडव्होकेट दादा म्हणताय आता तू का जात आहे? ओके, आता तू का जात आहे म्हणत आहे. वाशिममध्ये गाव कुठलं? ओके, हां, आसमध्ये जाऊ नको तू पण. गोल्डन दादा म्हणताय आणि प्रत्येक पट पटापटा कमेंट्स करा, कमेंट्स खूप कमी झालेले आहेत. त्याच्यानंतर गोल्डन दादा म्हणताय रितुताई पर्सनल माहिती सांगू नका, ताईने सांगितलं आहे काल. हां, पर्सनल माहिती नाही सांगायची, जास्त जवळची खूण नाही सांगायची. आणि गोल्डन दादा म्हणताय सावधान सावधान सावधान, हा सावधान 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 राहा म्हणत आहेत. ॲडव्होकेट दादा म्हणताय गोल्डन दादा इथं काही भीती नाही गाववाले. हां, गोल्डन दादा इथं काही भीती नाही गाववाले. हम्म, आणि कसं होतं माहिती का दादा, लक्षात ठेवायचं गोल्डन दादा ती नाही सांगायची, ठीक आहे. कधी नाही सांगायची. आता माझं लाईव्ह स्ट्रीम चालू आहे तर माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये नाही सांगायची, मी स्वतः नाही सांगायची, ठीक आहे. माझी पर्सनल माहिती नाही सांगायची, कारण की माझं माहिती माझे जे खराब लोक कमेंट्स करणारे आहेत ते मागं ओढून ओढून ते कमेंट्स बघणार, कुठं राहती काय राहती चेक करणार. मग तुमचं लाईव्ह स्ट्रीम असेल तर तुमच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये तुमची खरी माहिती नाही सांगायची. तुम्ही माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये सांगू शकता, कारण माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये तुम्ही आपले जे काही लोक आहेत त्यांनाच कळणार की बाबा गोल्डन दादांचा हा व्यवसाय आहे किंवा गोल्डन दादा इथे इथं काम करतात, तर ही माहिती इथं कळू शकते. परंतु कधी जसं मग तुमच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये आम्ही आलो तर ती त्या गोष्टींचं उलगडा आपण नाही करायचं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. नाहीतर मी तुम्हाला सांगायचं दादा माझं असं असं शॉप आहे बरं का आणि इथं इथं शॉप आहे, आणि तुम्ही आल्यानंतर इथं माझ्या लाईव्ह स्ट्रीमला यायचं आणि पचकायचं, हां मला माहीत आहे Masti with Aaradhya चॅनलचं दुकान कुठं आहे? हा मला सांगितलं होतं ते माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये येऊन की इथं इथं राहतात. मग काय झालं? झालं फिरून फिरून आलं भोपळ्या सोपळ्यात, भोपळ्या भोपळ्या चौकामध्ये. तर त्यामुळे मग न सांगितलेलंच बरं ना. आणि कुणी ना कुणी एक नाही म्हणतात ना, दहा जणांना आपण सांगितलं, दहा जण शहाणे आहेत, परंतु एक येडा असेल तर मग विषयच संपला. तुमचं सगळं पितळ ओपन करून मोकळा होणार तो. आणि पुन्हा म्हणे मी पिण्याच्या नादात बोललो, मी ह्याच्या नादातच बोललो, मी त्याच्या नादातच बोललो, असं होतं. आणि कुठे गेलं? वाचते बरं का पटापटा सगळ्यांच्या कमेंट्स, भरपूर मोठ्या मोठ्या छान छान आलेल्या आहेत. गोल्डन दादा कुठं गेलं? रितुताई ओके झालं, हे पण झालं. गोल्डन दादा म्हणले बरं बरं. त्याच्यानंतर ॲडव्होकेट दादा म्हणले मी लाईव्ह आपली आहे, ही लाईव्ह आपली आहे म्हणत आहे, बरोबर. त्याच्यानंतर गोल्डन दादा म्हणताय काय चा काय चालू दे मग. आणि गोल्डन दादा म्हणताय मी तर इन्व्हिटेशन्स आहे अजून. हा इन्व्हिस्टेबल ओके आहे अजून म्हणत आहेत. त्याच्यानंतर ॲडव्होकेट दादा म्हणताय संभाजीनगरमध्ये गोल्डन डिझाईन राहतात. अगो बाई, संभाजीनगरमध्ये गोल्डन डिझाईन राहतात काय? ओके. आणि आसमा दिदी म्हणताय गुड नाईट, मी फक्त हॅपी बर्थडे विश करायला आले होते. आणि खूप छान छान असे मस्त हात जोडलेले आहेत. त्याच्यानंतर चॉकलेट दिलेले आहेत, गिफ्ट वगैरे दिलेलं आहे, भरपूर सारे आईस्क्रीम वगैरे सगळे दिलेले आहेत. घ्या बरं, खाऊ बरं पटापटा. सगळ्यांना बर्गर दिलं होतं, आता हे पण खाऊन घ्या बरं, आसमा दिदीने दिलेलं आहे.